अरे आमना हिशोब वय गया आणि कांदासा पैसा येई लागणार या देखा. राम राम मित्रमंडळी, जय आदिवासी. तरी आज बी आम्ही चालणार घर, कारण की घर आमना कांदा बिंदा केलं तर पैसा बिसा यायचं. तर तुम्हाला पूर्ण व्हिडिओ देखाडू, तर जायचं पटकन. तोपर्यंत आपला चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा पटापट. तुम्ही सबस्क्राईब करताच नाही तर पटकन सबस्क्राईब करा. करणारच का? चालेल चालेल, ओके, thank you. तर चला आता आम्ही निघी राहणार घर, पटकन जायचं. तर चला बरं निघजा आता पटकन. तरी आठ बसेल आणि तयार व्हाय गए. आता आम्ही दोन्ही चालणार. अय परत बिरस लिहिले पैसा थवाला. एक तर खिसा बिसा माव नाही पैसा. तरी आता आम्ही पोचना पावडदेव फाटा आणि आता निघजा पुढं. तरी आम्ही आता पावडदेव फाटाला पोचेलो व्हायचं आणि आता लागणार पिंपळनेर रस्ताला. तरी आम्ही पिंपळनेर पोची घ्याव आणि उद्या खाव बस स्टँड वठ. तरी खूप बाग बाग जाय ना, जबरदस्त थंडी आज. तरी जबरदस्त थंडी, बाग बाग चालणार आणि पिंपळनेर पुढं पोचणार. आता सामान आणि पुढे निघणार. तरी शेडवेल पस्तीस किलोमीटर आहे अजून. तरी दैवेलनी ठिकाणी आहे सप्तशृंगी माता रस्ताला, हायवे रस्ताला आता थांबाडी त्या गाडी. पुरी थंडी बी थोडंसं अठ पाय बी पडले आणि मग जाऊ पुढं. सप्तशृंगी माता की जय हो. चला बरं पाय पडले आता. जय सप्तशृंगी माता, ओम सप्तशृंगी माता आहे नमः. तरी आता पाय पडा घ्या, आता निघजा पुढं. काही मस्त आता शेड कर दिलं पहिलं आता काय नव्हता नाही, काही फक्त मंदिर होता. आता मस्त शेड कर दिला. आता आठली फक्त दैवेल दोन किलोमीटर अंतर आहे. तरी आता पोचणार दैवेल मग. तर चला आता नाश्ता करले हो गरमागरम. तरी आमना नाश्ता वगैरे होय घ्या, आता निघनाव घर. आता आमना दैवेल रस्ता एकदम चकाचक होय घ्या, एकदम सुपर. आता आम्ही पोचणार ब्राह्मण वेल. तरी आता आम्ही चालणार धनाई पुनाई माता प पण एवढा रस्ता फुटी राही ना हायवेवरनी. हो साईडला रस्ता हो देखा. जय धनाई पुनाई माता. तरी आता आम्ही पोची घ्याव धनाई पुनाई माताला. रेठ नवस वया त्यांनी करता या कार्यक्रमला येईल मंडळी आणि हेठ स्वयंपाकना कार्यक्रम सुरू हो. हो देखा. तरी आम्ही अठली पूजाना साहित्य लिहिदा दुकानवरनी. तरी धनाई पुनाई माताना बगीचा देखा तुम्ही, एकदम जबरदस्त झाडा जायला. हे देखा एकदम खांबाच वाटता, सुपर, एकदम सुपर डेकोरेशन अठ. तरी आम्हाला वाला खूप दिवस होई ग्यात. तर चला दर्शन वगैरे लिहिले जाता. अहो देखा मंदिर धनाई पुनाई माताना एकदम सुपर कलर बिरल राहनी, सुपर मंदिर बांधेल अठ.
तरी स्वागतसाठी हतीच समोर या देखा, तंगली बाजू बी एक, अंगली बाजू बी एक. तर चला मंदिरमा जायचं आता. जय धनाई पुनाई माता, जय माता दी. तर देखा मित्रमंडळी, मंदिरमा एकदम मोठा हॉल बनाडेल समोर बसासाठी, काय बी कार्यक्रम राहणार तर. आणि समोरच सिंह आणि कासवना दर्शन होईल पहिलं. जय धनाई पुनाई माता की जय हो, जय धनाई पुनाई माता. तरी आमनी पूजा चालू होत धनाई पुनाई माता पर. जय माता दी. तरी आरती करली जा. दुर्गे दुर्घट भारी तुझून संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्मे मरणा ते वारी, हारी पडिलो आता संकट निवारी. तरी आमना धनाई पुनाई माताना आता पाय पडाय घ्या. तरी मित्रमंडळी, धनाई पुनाई माता मंदिरनी बाजूला देखशान तर अजून बी नदी चालू, छोटीशी नदी, तर ती अजून बी चालू. आणि समोरनी देखशान तर एकदम सुपर मंदिर वाट, एकदम बेस्ट मंदिर. धनाई पुनाई माता की जय. अरे मित्रमंडळी, धनाई पुनाई माता पण एकदम जबरदस्त गार्डन आहे. तर या देखा एकदम जबरदस्त खांबाच वाटता, डायरेक्ट खतरनाक झाडात एकदम लाईन मग आणि एकदम जबरदस्त वाट आहे ना. या देखू शकतास तुम्ही एकदम जबरदस्त. तर चला आता आम्ही निघजटली. तरी आमना पाय बी पडाय घ्या. आता चालना घर, दुपारना बारा वाजे घ्या टाइमपास करता करता. तर पटकन निघ जात आहे. तरी आम्ही आता गावला पोची घ्याव. तरी आम्ही कुत्तर मार्या पोची घ्याव आमनी गावला. एट आमनी मितू मितू खेळ राय नेट नाही मिठू. हा काय व तुम्ही बु कटाव हा शिवला अले बापले. आणि तू काय गेल हा तुन पप्पाले आली लागनेल अले बापले. अले आमनी मितू आणि यशने अजून एक बयू पण इथं शिवला होती, पण आता गली गई ना मी तू तू ठेवी लागली तुन पप्पाले आलो नेल ना. हा तर तीन पप्पाले आलो नेल तर ती गली लागणे. तरी मित्रमंडळी वावरमा जाऊन होता पण खूप टाईम होई गया, कारण की आमनी खुशबूला पोर होईल तर पाचराना कार्यक्रम हट थांबेल होईल आम्ही. तर एक दाजी येला पोर होईनी आणि मग एक दाजी बसेल. तर आता बडा जाहीर असतं बडा घर जाहीर राहणार कार्यक्रम आपीने. तर जावा ना आता आम्हाला बी वावरमा. या देखा पाहुणे मंडळी आता निघणार घरला जनतेना. आणि मग आम्ही आता वावरमा जाऊच थोड्या वेळाने. हे बॉलिंग करत आहे बुमरा आणि तिकडं विराट कोहली. हा बघा विराट कोहली. हा ते गावमध्ये पाहुणे मंडळी चालणार जनतेने घरला त्या बी चालणार. चला आता पटकन वावर म्हणे निघजन, वावर म्हणे लगेच जावा ना शेवगा. तरी मित्रमंडळी आम्ही पोचणार आता वावर मग आणि पाच वाजे घ्यात, खूप वेळ होय घ्या आता. बरं देख जा आणि खातास थांबजन निघ घर. आम्ही पुरा कांदा पी काढणार होता हिरोच्या पाहिजे राहिली.
या देखा, तर आता पैसा बिसा मोज जा आम्ही मस्तपैकी. आठ आम्ही वय पडेल पावत्या बिवत्या, तर बै पैसा मोज जा. आता आपटाव नाही आम्हाला पैसा, एवढा पैसा येईल तर आमना. अरे आमना हिशोब वय गया आणि कांदासा पैसा येई लागणार. या देखा, पैसा पैसा क्या करता है, पैसे पे तू मरता है. या देखा मित्रमंडळी, पुरा पैसा येईल लागणार बद बद, एकदम जबरदस्त.
इतनी खुशी, इतनी खुशी, इतनी खुशी मुझे आज तक नहीं हुई.
तर चला आता निघजा आम्ही शेवगा. Okay bye. तरी मित्रमंडळी, आम्ही शेवगा पोची घ्याव. तर कशा वाटणार व्हिडिओ? आपला चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू पुढला ब्लॉग मग, तोपर्यंत ओके बाय.